संभाजीराजे हजारो शिवभक्तांसह विशाळगडावर रवाना. करवीर निवासिनी अंबाबाईचे दर्शन घेऊन संभाजीराजे विशाळगडाकडे. आज विशाळगड संकटात आहे. पावनखिंडीतून संभाजीराजे विशाळगडाकडे जाणार.
आणि शिवाजी महाराज संकटात होते आणि तिथून सुटका करून विशाळगडला पोहोचले. आणि म्हणूनच पावनखिंड संग्राम दिन हा तेरा जुलै हा साजरा केला जातो.
निलेश, हे हे झूम कर की फ्रेम. ही वरची, ही वरची झूम कर.
पण आज संकटात खऱ्या अर्थाने विशाळगड आहे.
ही पण कर खालची.
विशाळगडावर ज्या किल्ल्याने शिवाजी महाराजांना संरक्षण केलं, ज्या विशाळगडाने स्वराज्याचं संरक्षण केलं, ज्या विशाळगडावर संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, करवीरच्या संस्थापक तारा राणीची राजधानी होती, अशा ठिकाणी ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे
हा, बस.
म्हणजे फ्रेम
हे कोणी खपवून घेऊ शकत नाही.
काय अडचण नाही.
आणि हे औचित्य साधून आम्ही सर्व शिवभक्त
आणि जरा म्हणजे फ्रेम व्यवस्थित दिसते.
किल्ला विशाळगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जातो.
लावून घ्यायचं काय?
हे प्रश्न आहे त्यांना जे काही करायचं. मी तर एक शिवभक्त आहे आणि शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी मला जाण्यासाठी कोणी थांबू शकत नाही. आणि ह्या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा गेलो आणि आजही निघालोय, एवढाच फरक आहे.
अमरदा, हात खाली घ्या.
माझ्याकडे कोणी संपर्क साधला नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. आमचा प्रश्न इतकाच आहे की अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे विशाळगडचं. ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं आणि शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी आमची आमची जाण्याची गुन्हा नोंद झाला तर मला अभिमान आहे, मला अभिमान आहे गुन्हा जर माझ्यावर नोंद झाला तर, पहिला गुन्हा जीवनात. पण जबाबदारी ही प्रशासनाची. शिवाय सगळे शिवभक्त विशाळगडवर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन.
Loknayak news.